आणि मी अशाच एका मेळाव्याला गेलो होतो. मी मॉक इंटरव्ह्यू दिला होता आणि मला त्यावेळेस 5,000 रुपयाची नोकरी पण लागली होती. पण त्याच सुमारास मला UPSC, MPSC समजलं आणि मग मी तयारी सुरू केली. परंतु माझी पूर्ण तयारी होती की मी काम करणं म्हणजे आता मला जॉब करायचा आहे. त्यामुळे मला सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही कुठलंही काम कमीपणाचं म्हणू नका. बऱ्याचदा मी असं बघितलेलं आहे की लोक, गावाकडचे लोक कुठलं तरी काम, जॉब घेतात, लग्नापुरतं, लग्न वगैरे झाल्यानंतर परत तो जॉब सोडून गावी परत येतात. ॲट्रिशन जो रेट आहे तो खूप हाय आहे. तुम्हाला असं वाटतं की पगार कमी आहे किंवा राहण्याची अडचण येते, खाण्याची अडचण येते आणि मग तुम्ही होमसिक होऊन परत घरी येता. त्यामुळे तुम्ही फार मोठी अपॉर्च्युनिटी गमावता. तर आपण जर सातत्याने चिकाटीने काम करत राहिलं तर निश्चित खूप चांगल्या पद्धतीने आपण काम करू शकता. मी असे खूप उदाहरणं बघितलेले आहेत ज्यांनी अक्षरशः 600 रुपयावर काम सुरू करून मोठी प्रगती केलेली आहे. आंतरप्रिनर अण्णासाहेब पाटील महामंडळ खूप मोठं काम करत आहे, परंतु आपली उदासीनता आहे, आपण तिथपर्यंत पोहोचत नाहीये. माझी आपल्याला विनंती की महामंडळ असेल किंवा मुख्यमंत्री एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीम असेल, Prime Minister Employment Guarantee Scheme असेल किंवा Prime Minister Food Manufacturing Scheme, खूप चांगल्या रोजगाराच्या संधी आहे. मी आपल्याला निश्चितपणे गॅरंटी देतो की आपले जे काही प्रश्न असतील ते निश्चित आम्ही जिल्हा बँक, लीड बँकेच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू. मी वर्ध्याला असताना एक फॅसिलिटेशन सेंटर केलं होतं आणि सिंगल विंडो सिस्टीम केली होती. म्हणजे DPR कसा बनवायचा, कुठल्या स्कीम आहे, किती सबसिडी मिळते आणि प्रत्येक महिन्याला आम्ही जे जे चांगले प्रोजेक्ट आहेत याला पर्सनली बँकांना कॉल करून कर्ज मिळवून देत होतो. त्यामुळे आम्ही टॉप 5 मध्ये होतो. CMEGP PMEP top 3 मध्ये होतो. आपल्या जिल्ह्यामध्ये पण मोठा स्कोप आहे आणि निश्चितपणे आपण रोजगारासोबत स्वयंरोजगार हा पण याचा एक मार्ग अनुसरला पाहिजे. आत्ताच आपण माननीय शंकररावजी चव्हाण यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण केलंय. त्यांचा वारसा मोठा आहे. आम्ही पुस्तकात त्यांच्याबद्दल बरंच वाचत आलेलो आहे, परंतु आज योगायोगाने मला त्यांच्या जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी मिळालेली आहे आणि हे इरिगेशनचं जे जाळं विणलेलं आहे, तर हे एक मोठं आपलं, आपण अशा व्यक्तित्वांकडून शिकलं पाहिजे. त्याचसोबत आपण शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला माल्यार्पण केलेले आहे. आपण शिवाजी महाराजांची जयंती पण आता साजरी केली. आपण यातून काहीतरी शिकलं पाहिजे. जयंती आपण फार मोठ्या वाजत गाजत साजरी केलेली आहे, परंतु शिवाजी महाराज आले असते तर त्यांनी आपल्याला काय सांगितलं असतं, हे पण थोडंसं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण आजच्या काळामध्ये सोशल